काय आई?
काय बी पडेल असलं तर उचलायचं नाही. आता पैशाची गड्डी बी असली ना, पाच असं चाललं जातं पुढं. कोणी विचारलं की आपण ठेवली नाही.
आणि मग ते तरी म्हटले तूच ठेवली तर?
कसे म्हणती ठेवलीच नाही तर?
तू पाहिली ना?
पाहते मी डोळ्यानं, पण मी हात लावत नाही ना.
हा.
तूच आहे ना उचलत. आणि तर किरकिर केली पाहिजे.
आई सब रेकॉर्ड हो रहा तेरा.
आई, माझी बाहुली.
हे बघा, हा जो ड्रेस आणलेला आहे तो रितूसाठी आणलेला आहे. डंगरीच आणायची होती आम्हाला.
हा, मग डंगरी चांगले दिसतात.
हा हा, तर हा ड्रेस आहे रितूचा.
रितूच आहे.
तुझा आहे बाळा, तुझा.
पिऊ.
तुला ड्रेस आवडतो ना घालायला नवीन नवीन? हा.
मला कपडे नव्हते ना मला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pihu, happy birthday to you. चला, मी गाणं म्हटलेलं आहे, पटकन दिवशी पिहूला हॅपी बर्थडे करा बरं सगळ्यांनी, कारण की आज आहे आपल्या पिहूचा बर्थडे. इकडे आहे परी, चल हिला विश कर लवकर, हॅपी बर्थडे म्हण.
Happy birthday, Piyu.
ते बेटा हात दे. हा
Happy birthday, Piyu.
हा, thank you म्हण बेटा.
Thank you, thank you.
हा.
अरे
<laughs> दीदी तर जरा आवडत नाही बाबा मला, नुसतं दीदी केस वाडा वाटते. हा हा, केक आणला काय? केक आणला का केक?
हा, मी खाशी.
आज हे पाखरू जे आहे ना ते पोटामध्ये होतं. हा, आणि आज हिनं जग बघितलं कसं आहे, आपलं घर कसं आहे. हा, ती मम्मी आली बघा तिची. तुला विश कर ना कोमल.
याला मा बर्थडेला, मा बर्थडेला.
आजचा रंग कुठला? राखाडी.
हा, मम्मीचा बर्थडे झाला होता.
काय बाप्पा कोमल, एक मिनिट थांबा. सगळे रंग फॉलो करावा असं काही असतं का बरं कोमल?
मग हाय, मग नेसतो.
काय कमाल आहे बाबा. हा राखाडी रंग, साडी नेसता येत नाही तरी पण कोमल साडी नेसायचा प्रयत्न करते. राखाडी रंगाची साडी तिच्याकडे होती. उद्याची आहे का?
हा,
उद्याची आहे का?
आपल्या घरी ना आज येणारे म्हणजे पप्पा.
केसरी नाही ना,
बर, आईची आहे ना एक साडी केशरी.
नाही केसरी नाही ना. हो आई, मग आईला
कोणती
केसरी आहे ना आई तुमच्याकडं?
आज तू पिवळी का घातली? राखाडी घालायची ना असतं. आई तुझ्याकडे राखाडी साडी आहे ना?
कोणती?
राखाडी
नाही बाबा,
आहे ना दादा आणलेली. मग
आई बी आहे मोठं
आई पिऊ, ए ते रितूला विश करायला लाव ना पिऊला.
केलं ना, केलं ना.
रितू विश कर ना बाई, तुझ्या बर्थडेला आम्ही विश करणार नाही बरं मग. हे बघा,
हॅपी बर्थडे दीदी.
तुला वाढदिवसाच्या हार्दिक
चल, कुठं चालली? वर चालली काय? वर चालली घेऊन
तिला केक
बाय रे तू. हा, आईला केक द्यायचा ना आज खायला.
हा, देते.
हा,
घे तुला दे.
आंघोळ नाही, काही नाही, बुरशेचे सारे लेकर. आज लाईट नाही बाबा, सकाळपासून आमच्या इकडे पाऊस चालू आहे. रात्रीपासून लाईट नाही का? सकाळपासून नाही आई?
सकाळपासून.
आई आज लय रागात दिसायला लागली. आई, काय झालं?
अरे काय काम करतो ते? अरे येणाऱ्या तीन बाया तो.
आई, तू त्यांच्या गोष्टीला काऊन हात लावते ग?
अरे तुम्ही नट चालू, नट खोललं तर चालू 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 म्हणतो मी. त्या पिऊन बसतो असतो, चालू करायला म्हणे.
घरात काही गोष्ट जागेवर नसते आमच्या,
काय जरूरत नाही त्याला हात लावायची, काही जरूरत नाही तू उचलायची.
आता ते मोबाईल इथं पडला ना तर उचलणार नाही.
कळालं का?
बस का पडला पोरी ना तर उचलणार नाही.
मोबाईल इथं पडला तर उचलणार नाही आधी, पोरीनं फोडला तरी उचलणार नाही आई आता. <laughs> तुमच्या गोष्टी तुम्हीच सांभाळा, नाही का?
हाय.
आणि इकडे आणि फेकून दे.
हे असं यांचं चालू राहतं बघा. पिऊ, तुला आंघोळ करायची का नाही आज? तो कॅमेरा देईन पिऊकडे, तो कॅमेरा देईन आपला.
करायचे ना.
घे बा.
वाव बाबा, कोणी आणलं तुम्हाला?
काय बोलत येईन काय नाही.
पप्पांनीच आणलाय पप्पाला.
हा.
हे पाय, इकडं पाय, त्या पिऊला कोणी गिफ्ट दिलं आज तर रडायचं नाही, मला पाहिजे म्हणून. तुझा बर्थडे नाहीये, पिऊचा बर्थडे आहे, कळालं का? तुला केकची एक बाईट खाऊ घालतो मीच, पण शांत बस.
वाव वाव, मी खाईन मम्मी.
हो, पण तू शांत बस, कळालं का?
होतं का नाही बा?
हा,
पप्पा, मी रडीन नाही. पप्पा,
आवरले का बाई काम? आवरले कोमल?
नाही ना, लाईट मुळे सगळं जमा राहिलं.
वॉशिंग मशीन चालत नाही यांची.
तुम्ही आणलेला ड्रेस घालणार आहे मी.
मग पाऊस.
बर
ते ड्रेस आणलेला ते.
ठीक आहे, आता तुम्हाला यांची ड्रेस वगैरे दाखवून देतो मी. हा, पहिले रितूला भेटून घ्या.
हा.
रितू, का करते मा तू? तुला बडे पप्पाची आठवण येते? आठवण येते? परेशान करता बडे पप्पा. मला हिला परेशान करायला खूप आवडतं बरं का, तरी मी पाहिजे तेवढं परेशान नाही करत, थोडं थोडंच करतो. कोमल, ड्रेस आणले यांचे?
हा, त्याला हे पहा ना हे पिऊ.
हां. ऐ ऐ ऐ ऐ, पप्पा पप्पा,
आ, परू परू जा, कपडे आण तुमचे, कपडे आण तुमचे, बेडवर आहे ना, जा. आडगुवाई आडगुवाई.
घरामध्ये सगळ्यात जास्त कोणासोबत जमत असेल तर ते कोमल सोबत जमते हिचं. हा, कारण की कोमल तिला परेशान नाही करत ना. अरे बाप, बघ कशी नख मारते.
कपडे आणले मला.
नको वाढले आताच काय करू.
कपडे
आले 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 आले, कपडे आले.
कपडे आले, कपडे आले.
आवाज नाही, आवाज.
चला तुम्हाला रितूचा, पिऊचा, परीचा ड्रेस दाखवतो.
पप्पा इकडं काय झालं?
हा चला, हे बघा, हा जो ड्रेस आणलेला आहे तो रितूसाठी आणलेला आहे.
पप्पा इकडं काय झालं?
डंगरीच आणायची होती आम्हाला.
हा मग डंगरी चांगले दिसते ना.
हा हा, तर हा ड्रेस आहे रितूचा.
रितूच आहे.
तुझा आहे बाळा, तुझा. तुला ड्रेस आवडतो ना घालायला नवीन नवीन? हा
पप्पा मला कपडे नव्हते ना, मला
थांब ना, थांब ना एक मिनिट, किती बोलतीयस तू. आणि हा आहे पिऊचा, हा पण डंगरीच आहे, बर्थडे गर्लचा ड्रेस. हा तू तुझाच आहे, तुझाच आहे, तुझाच आहे. हा तर हा ड्रेस आम्ही तुम्हाला संध्याकाळी घालून दाखवणार आहे.
हा
पिऊचा, परीचा ड्रेस कसा आहे सांगा आम्हाला, रितूचा. हा तर हा दोघींना सेमच आणलेला आहे, कलर वेगळा आणलाय फक्त.
सेमच आणलं, फक्त कलर वेगळे आणले. आणि एक कलर नव्हता त्यांच्याकडे, सेम कलर नव्हता.
हा सेम कलर नव्हता, सेमच आणायचे ते आम्हाला. हा
तेव्हा त्यांच्याकडे 3-4 उरले होते,
मला हाय अजून एक.
हा
त्यातले हे दोनच आवडले, मग दोन नेऊन टाकले लगेच.
आता माझे दाखवायचे,
बरं
माझ्या संध्याकाळी घालून दाखवायचं आहे.
बरं बरं.
मी रूम मध्ये घालून दाखवू.
ह्या बाई पोरगी नाही का नुसतं वळवळ वळवळ करती,
तिचे कपडेच पाहिजे तिला.
नुसतं आळ्यावून झालीत लेकरं.
कपडे, तुझा birthday ना तेव्हा घालून.
थांब ना परी, जरा शांत बस ना ग, कितीच बोलती ही. काय ग, काय तुझं
माझे कपडे दाखवायचे.
आहे का? हा असं पुढं ती बघा.
तुझे दाखवतो.
माझे मस्ती आहे.
आणि हे परीचा.
हे कोणाचं आहे?
हा तुझा आहे का? मला म्हणती द्या म्हणती बघा.
हे कोणाचं आहे?
थांब ना, तो सानूचा.
हा तो शानूचा आहे.
हा बोला बोला, लाईट आली आहे ती.
दाखवतो आता. आता शानूचं दाखवायचा.
हो
आता माझा झाला तर शानूचा दाखवायचा.
हे बघा, हा ड्रेस आहे परीचा, परीचा आणि सानूचा सेम ड्रेस आहे. हे बघ, हे बघ काय लावलं या लेकरांनी.
हा आता शानूचा
पाय पाय पुरी.
कपडेच मग कपडे कपडे ठेवून टाकायचे ते सगळे ठेवून टाका. चला नका यांना नका दाखवू, नका दाखवू दोघींना.
हा हे आता हे माझे कपडे झाले, माझे कपडे झाले तर
परी ते उचल, ते उचल, ते उचल, गप्पा नको मारू.
हे बघा, हे कशी उड्या मारते बघा.
माझे कपडे झाले तरी शानूचे कपडे. आमचे
छान आहे ना ड्रेस?
मस्त आहे, लय मस्त आहे.
का ग पिवडे, चला वरती पाणी चालू करा. हे पाणी चालू कर वरती रोहिणी.
हीच आवडले,
लाईट कुठे
आली ना,
लय आवडतं
नाही
आली ना.
मला ही, लय आवडतं.
लावा लाईट लाव सगळे,
आले आले आले.
आली
आता शानूचं दाखवायचं आहे, शानूचं दाखवायचं आहे.
सगळे लावून मधले.
आता शानूचं दाखवायचं आहे.
आली का? हा सकाळपासून लाईट नव्हती, आता लाईट आली बघा. सानूचा सेम आहे, काही दाखवायचं नाही, सानूचा बी सेम आहे, परीचा आणि सानूचा.
आता शानूचं दाखवायचं.
ए, त्याला सोडा होता ना, सोडा होता.
काय बेटा,
आले तर किरकिर केली पाहिजे.
आई सब रेकॉर्ड हो रहा तेरा.
आई, माझी बाहुली.
आई, ए मम्मी, इकडे तू इकडे. अगं ती वरती जाती म्हणून ढकललं, ती वरती जाती म्हणून ढकललं ते.
बाहुली.
तुला केक नाही पाहिजे का? आपल्या केक आणायला जायचंय ना. चिक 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 चिक.
तुला सांगते.
आज आईचा मूड चांगला नाही बाबा आमच्या. हिला खाली सोडा लागेल पिऊला. हे तुला जा खेळा आता. गाडी खाऊ नको ना बा, खाऊ नको गाडी. कोमल, लाईट आलेली, बाईला आंघोळ घाल पटापटा, पुरीला आंघोळी घाल पटापटा. चल बाई लवकर वरती. हे बघा किती पसारा काढलाय. देव करो याच्यामध्ये चावी सापडून जावा डिझायरची.
सगळं फेकून देते. हे असं असं पसारा नाही नाटक माना दिली मनाचं असं कोणी नाही रिकामी वरती ठेवाले. सगळे डबे काढून ठेवते मी आता.
बापा आई हळूच आई. कोमल ते काचाचं फुटन, इकडे ये ना तू. आई हळूच आई हा.
खाणं पिणं झालं का?
बापरे आई असं फेकफाक नको करू का आई. आमच्या आईचं तुम्हाला रौद्र रूप बघायला भेटेल आज.
आई तुझ्या सामान बरं आई याडावर नको करू.
तुम्ही रिकाम डोक्याला ताण देता बा घेणं देण्याचा.
मग म्हणलं चावी चेक कर.
आई सामान या.
परी तू शांत बाई.
परी बाजूला हट. रामा खोललेले पटापटा बघून घे चावी भेटते का तर.
चालते पलंग उघडू, सगळं पसारा काढून ठेवते आज.
आई शेवटी आपल्याला आवर नाही ते.
कोणती तर म्हणे कसं जाऊ द्यायचं.
चल.
गब्बासा गब्बासा गब्बासा, आवाज आवाज. परी ए परी,
पप्पा, त्यानं माझं रांगोळी घेतले.
अगं तू तिकडं जा ना आईकडं.
हे काय ते?
त्यानं माझे रांगोळी घेतली.
ते कलरच आहे
त्याने माझी रांगोळी घेतली.
चल ना का.
पप्पा, त्यानं माझी रांगोळी घेतली.
चल.
देतो म्हटलं ना, गप बसायचा आवाज नाही पाहिजे मला.
चल. ते मस्त घ्या.
काय आई?
काय बी पडेल असलं तर उचलायचं नाही आता. पैशाची गड्डी बी असली ना पाच असं चाललं जातं पुढं. कोणी विचारलं की आपण ठेवले नाही.
आणि मग ते तरी म्हटले तूच ठेवली तर?
कशा म्हणती ठेवलीच नाही तर.
तू पाहिली ना?
पाहते मी डोळ्यानं पण मी हात लावत नाही ना.
हा
कुठं आहे ना उचला.
बरं तुम्ही सांगा मला. उठ उभा करा तिला, दे तिला. माझ्या पुरीचाच बर्थडे दिवशी तुम्हाला आरडाओरडा चांगला वाटतो का?
चांगलं वाटतं. काही गरजच नाही ना आता काही परक्यान करायची, विचारायची कुठं ठेवलं कुठं ठेवलं कुठं.
ठेवलं.
मला ह्याच गोष्टी समजत नाही तुमच्या. तुम्ही हटकून सणवार बघून आरडाओरडा करतात, काहीच समजा ना मला.
ते पसारा तसंच राहू दे आता किचन मध्ये हे वालं पाण्याला माहिती आम्ही सामान पाडलं मग.
पाहुणे रावणे येणार आहेत, काय करावं सांगा बरं तुम्ही आता असं असलं की
चांगला मूळ असला ना ते खराब करून टाकतात आपला.
काय करणार त्या डब्याचं?
मला काय विचार ना.
अवघड आहे बाबा. इकडे परी, चल चल तिकडे.
ठेवून दिला त्याचा डब्बा.
पाऊस खूप जोरात चालू आहे, म्हणजे आता पूर्ण थांबलाय. हे बघा,
पाऊस गेला जायचं आपल्याला तिकडं.
हे पसारा असा पडलेला आहे, तर हा भरायचा बाकी आहे. कोमल यावरून घेईल. आजीबाई हे काय वेळ बघून हे करतात, हे आरडाओरडा घरात काय करा बरं?
हो ना.
आवाज
पाऊस त्याचा काम नाही काय नाही, आरडाओरडा करायला.
मग तेच म्हणतो नाही,
पसारा असारा काढा.
काय करा सांगा बरं?
रिकामपणाचा पसारा काढा त्यानं. स्वयंपाक राहिला करा.
हे चुकीचं आहे का नाही असं? आ
हो ना, स्वयंपाक करायचा राहिला आणि बसल्या 12 भानगडी. यातलं ते या, त्यातलं या.
हा ना, मला तेच समजत नाही यांचं.
स्वयंपाक राहिला करा. ती बाई लेकराला आंघोळ घालते ना.
आता
रिकामपणी आता त्याचा
काय तरी कंपनी आजी, मग काम चुकतात का त्यांना?
रोजच आहे. धुणं भांडे झालं, झालं काम.
काम चुकतात का?
नाही करायला लागते ना तेवढे.
मग
स्वयंपाक करायच लागते.
वाजलं एक आता, कवा करते जेवायला त्या
का अजून काहीच नाही, काहीच नाही.
विचारा ना मग तुम्ही.
तुम्ही माझं काही बोलूच देत नाही.
हा
उगाच जीवन कधी चाललं एवढं. मगच तुला म्हणणार होती मी, पण राहिली म्हणतात. जीवन काटणं म्हणजे लय भारी गोष्ट आहे बाबा. हाताखाली कोणाच्या असं निघून न्यायला लागते बाबा. काय
जाऊ दे आता, काय बोलता.
काय बोल,
पप्पा, दादा उठा, लवकर उठा.
आई आजी म्हणजे तू कोणाला बोल देत नाही.
हो
हा आई
बोलूच देत नाही मग.
आता ठेवतच नाही तर बोलू कशाला कोणाला देऊ? ठेवतच नाही ना.
स्वयंपाक करायचा नाही.
मी कशाला करू साहेब? करण खा नाही तर राहू उपाशी राहा. मला काय घेणं देणं कोणाला?
स्वयंपाक करता घरी. हा.
तुमच्या किती वेळ पुढं पुढं केलं तरी तुम्ही माझ्या नावाची बदनामी करता. जाऊ दे ना.
कसं आजी तुम्हाला बोलायची काही गरज होती का बरं आजी? आजीचं लय अवघड आहे बा माझ्या.
तुम्ही म्हणाल, थांबा एक मिनिट आता. तुमच्या सगळ्यांना वाटत असेल की हा ह्या दोघींमध्ये भांडण लावून इकडे बाहेर आलाय, तर तसं वाटू द्या. घरामध्ये असं हसतं खेळतं वातावरण राहिलं पाहिजे. तुम्हाला वाटत असेल यांची भांडणं झाली आहेत, पण नाही, हे अर्ध्या घंट्यासाठी असे भांडणं करतात, नंतर परत एक होऊन जातात. त्यामुळे थोडंफार थोडंफार हलकं फुलकं यांचं चालू द्यायला पाहिजे. आणि अजून एक आहे की ते करण्याचं कारण तुम्हाला सांगतो. आज त्या पिऊचा बड्डे आहे, आज चांगल्या वाईब्स व्हिडिओमधून द्यायच्या होत्या, पण यांना सकाळ सकाळी असं चालू केलं. ते एवढंसं डब्बा, 150-200 रुपयाचा डब्बा एवढू शकते, तुम्हाला दाखवतो मी तसं घरी गेल्यानंतर. आणि डब्यासाठी सारं जग एकत्र केलं. ते आईची चिडचिड, आजीचं बोलणं, परत दादाचं बोलणं, तुम्ही सगळं व्हिडिओ बघितलं असेल, काहीच संबंध नव्हता, काहीच नाही घेणं देणं आहे त्याचं. आणि त्यात तुम्ही एवढं डोक्याला ताण द्यायला लागले, मग तुम्हाला तेवढं सहन तर करावंच लागेल ना. त्यामुळे हा सगळा विषय झाला. आणि तुम्ही त्या विषय सोडून काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये पिऊला शुभेच्छा देऊ शकता बर्थडेच्या. तिचा आज पहिला बर्थडे आहे आणि पुढचा म्हणजे आता हे दुपार झालेली आहे, दुपारच्या नंतरचं वातावरण आता ओके होऊन जाणार आहे घरचं आणि होईल, मी करेल, त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. बाकी आता इकडं पाऊस चालू आहे, बघू काय होतंय काय नाही. आणि राहिला प्रश्न बड्डेचा, तर मी यावेळेस जे आहे ते छोटा बड्डे करायचा निर्णय घेतलेला आहे. त्याचं कारण मी तुम्हाला एकाच दिवशी देणार आहे. काय माझ्या डोक्यात काय प्लॅन आहे काय नाही. म्हणजे छोटा म्हणजे एकदम छोटा केक वगैरे कट करायचा, घरी फुगे वगैरे लावायचे आणि जेवण वगैरे करून सेलिब्रेशन समाप्त करायचं, असं माझ्या डोक्यामध्ये आहे आणि मी तेच करणार आहे. मोठा वगैरे करायचा माझा काही सध्या यावेळेस हेतू नाही आहे. आणि पिऊला जर कधी वाटत असेल असं तसं, तर पिऊला मी पुढचे बड्डे जे आहे ते मोठे करेल जेव्हा तिला समजेल. सध्या काही तिला समजत नाही आहे. किंवा रितूचा बड्डे येतोय तो आपण मोठा करूया, पण मला पिहूचा बड्डे आता छोटाच करायचा आहे. आणि तिचं काल आधार कार्ड वगैरे काढलेलं आहे, तिचं पण अकाउंट ओपन करायचं आहे पोस्ट ऑफिसमध्ये. आणि तिकडे आपल्याला थोडे थोडे पैसे जमा करायचे आहे पिहूच्या परीच्या नावावर. कारण की कसं आहे माहिती का, गंज वाटतं की बाबा आपल्याकडं पैसे आहे, आपण हे सगळं करू शकतो. पण कसं असतं ना, थोडी थोडी बचत करत गेलं ना तर ती कुठंतरी आपल्याला कामच येत असते. त्याच हिशोबाने मी थोडी थोडी बचत करायचा प्रयत्न करणार आहे. जसं परीच्या अकाउंटला दरवर्षी पैसे टाकतो त्याच पद्धतीने पिहूच्या अकाउंटला देखील पैसे टाकणार आहे. रामभाऊ पण रितूच्या अकाउंटला टाकतोय. म्हणजे थोडी थोडी बचत करत गेलं की नंतर पुढे तुम्हाला ते जास्त प्रॉफिट मिळतं आणि ते तेवढे पैसे पण सेव्ह राहतात. आता सुकन्या समृद्धी योजना ह्या अकाउंटचं कसं आहे की तुम्ही जे पैसे टाकता ते तुम्हाला 18 वर्ष 21 वर्षापर्यंत परत मिळत नाही. तुम्हाला ते पैसे जे आहेत तोपर्यंत काढता येत नाही, जोपर्यंत लेकराला समजत नाही, जे लग्नासाठी ते पैसे निघतात 21व्या वर्षी. अशी काहीतरी योजना आहे त्यांची. त्या हिशोबाने आपण पैसे त्यात टाकत आहोत, जास्त टाकत नाही आहोत, थोडे थोडेच टाकत आहोत, जेणेकरून ते नंतर काढायला पण आपल्याला म्हणजे असं नाही वाटलं पाहिजे की आपण जास्त पैसे त्या अकाउंटला टाकलेले आहेत का काय बाबा. तर हा सगळा विषय चालू आहे. आणि घरच्यांचं काय आहे, कलकल कलकल चालूच राहते, म्हणून मी जास्त आता त्या गोष्टीचं टेन्शन घेत नाही. म्हटलं ठीक आहे, चलते रहत आहे.
एवढं सगळा पसारा काढून बी चावी सापडली नाही, म्हणजे मी एक घंटा परेशान होतो, डिझायरची चावी भेटत नाही आहे. आता त्या चावीसाठी 2000 रुपये खर्च आहे. परत driving licence, RC book, Aadhaar card हे सगळं द्यायचं आहे, चावीचा नंबर द्यायचा आहे. तेव्हा ती 10 दिवसानंतर चावी बनवून येणार आहे आणि तेव्हा ती गाडी गावातून निघणार आहे. म्हणजे सुदर्शनच्या घरी ती गाडी लावलेली आहे. ऑल ओव्हर असा विषय सगळा माझ्या लाईफमध्ये चालू आहे. तर चला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पिऊला शुभेच्छा देत असाल तर मी आधीच तुम्हाला thank you म्हणतो आणि सगळ्यांना परत काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.